खासदार संजय राऊत यांची अमित शहा यांच्यावर बोलण्याची लायकी नाही, भाजप प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांची टीका. खासदार संजय राऊत यांची अमित शहा यांच्यावर बोलण्याची लायकी नसल्याची टीका भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी केली आहे. एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर जात असल्याने संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. या टीकेला भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. खासदार संजय राऊत यांची अमित शहा यांच्यावर बोलण्याची लायकी नाही. संजय राऊत हे 5 वेळचे नमाजी आहेत. आम्हाला बोलण्यापेक्षा तुमचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि सोनिया गांधींना शरण जाऊन नतमस्तक होतात, त्यावर तुम्ही आधी बोला. अमित शहा या देशाचे कणखर गृहमंत्री आहेत, महायुतीचे नेते आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांना भेटण्यास जात असणार तर यात गैर काय आहे? तुम्ही सोनिया गांधी, राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यासमोर नतमस्तक होतात ते थांबवा आधी, मग दुसऱ्यांवर बोला, अशी टीका भाजपाचे प्रदेश सरचिटणीस यांनी संजय राऊतांवर केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
तलवे चाटत असतात आणि अमित शहा जो आहे तो आता शिवसेनेचे प्रमुख होऊन गेलेले आहेत. अशा पद्धतीने टीका जी आहे त्यांनी अमित शहा आणि एकनाथ शिंदेवरती केलेली.
हे बघा, माननीय अमितभाई शहा यांच्यावर टीका करण्याची संजय राऊत यांची लायकी सुद्धा नाही. हा 3-6 वेळचा 5 वेळचा नमाजी, मशिदीचा भोंगा. अरे बाबा, तुमचे नेते उद्धवजी ठाकरे हे शरद पवारांच्या आणि सोनिया गांधींच्या दिल्लीच्या तख्त्यावर जाऊन शरण जातात, नतमस्तक होतात, त्याच्यावर तुम्ही आधी बोला हो. अमित भाई या देशाचे कणखर गृहमंत्री आहेत, ते प्रभावशाली नेते आहेत, ते महायुतीचे नेते आहेत आणि शिंदे साहेब त्यांना भेटायला जात असतील तर त्याच्यात कुठल्या प्रकारचं गैर नाही. आधी तुम्ही जे काही सोनिया गांधींसमोर लोटांगण घालतात, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, यांच्यासमोर जे नतमस्तक होतात ते थांबवा आधी.
हो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.